मिटिंग विटिंग काही नाही म्हटलं, उद्या हजर राहा, राजभवनवर जायचं आणि शपथ घ्यायची आणि मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळायची. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की माझी निवड ही 100% खरी ठरली, बरोबर की हे नाणं साधंसुधं नाही, हा मंदार उपाय आहे, हा कुठेही चालल्याशिवाय राहणार नाही आणि याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. आणि त्या व्यक्तीचं नाव आर.आर. पाटील. माझी इच्छा होती की दुष्काळी भागात थोडी चक्कर टाकावी, प्रतिकूल परिस्थितीमध्ये मात करण्याची हिंमत ज्या लोकांनी सरकारने दाखवली त्यांच्याशी सुसंवाद साधावा आणि त्या हेतूनच मी काल रात्री सांगलीला मुक्कामाला आलो. आल्याच्या नंतर जे काही प्रश्न आहेत ते समजून घ्यायचा प्रयत्न केला. पण माझ्या मनामध्ये एक गोष्ट पुन्हा पुन्हा येत होती की 10 वर्षाच्या पूर्वी तुमचा माझा सगळ्यांचा जीवाभावाचा एक सहकारी तो आकस्मिकपणानं आपल्यामध्ये निघून गेला. त्यांच्यामध्ये कर्तृत्व होतं, पार्श्वभूमी नेतृत्वाची नव्हती, सांस्कृतिक स्थिती सर्वसाधारण होती, पण हिंमत होती, निर्णय घ्यायची दृष्टी होती आणि निर्णय राबवण्याच्या संबंधीची ताकद त्याच्यामध्ये होती. आणि त्या व्यक्तीचं नाव आर.आर. पाटील. मला आठवतंय की मी सांगली जिल्ह्यामध्ये एकदा आलो असताना, बहुतेक तेव्हा मी मुख्यमंत्री होतो आणि सांगलीच्या जिल्हा परिषदेमध्ये आक्रमकपणानं दुष्काळी भागातले आणि अन्य लोकांचे आणि शेतीचे प्रश्न मांडणारा एक तरुण सभासद त्या जिल्हा परिषदेमध्ये होता. त्याची मांडणी मतांचा आग्रह आणि स्वच्छ वैचारिक भूमिका ही बघितल्याच्या नंतर माझ्या मनात निश्चितपणानं गोष्ट आली की हे नाणं साधंसुधं नाही, हा मंदार उपाय आहे, हा कुठेही चालल्याशिवाय राहणार नाही आणि याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांना संधी देण्यात आली आणि मोठ्या मताने ते निवडून आले. आमदार म्हणून काम करत असताना आपल्या कामाची कर्तृत्वाची चुणूक त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये दाखवली. त्यांचं नाव लौकिक वाढला, पुन्हा संधी मिळाली. संधी मिळाल्याच्या नंतर दोन पक्षांचं सरकार होतं, त्याचा एक पक्ष हा माझ्या नेतृत्वाखालचा होता. निवडणूक झाल्याच्या नंतर कुणाशी चर्चा न करता मी काही तरुणांना फोन केले आणि मला आठवतंय की मी रात्री उशिरा आर.आर. पाटलांना फोन केला आणि त्यांना सांगितलं, उद्या मुंबईला यायचं. त्यांनी विचारलं, काय कसली मीटिंग? मीटिंग काही नाही म्हटलं, उद्या हजर राहा, राजभवनवर जायचं आणि शपथ घ्यायची आणि मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळायची. त्यांच्याकडे खातं दिलं ग्रामीण विकासात. जयंत पाटलांना असाच फोन केला, त्यांच्याकडे खातं दिलं अर्थ खात्याची जबाबदारी. एक महाराष्ट्रात तरुणांचा संच महाराष्ट्राच्या सरकारमध्ये, विधानसभेमध्ये आम्ही लोकांनी त्या काळामध्ये उभा केला. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की माझी निवड ही 100% खरी ठरली, बरोबर होती. ग्रामविकास खात्याला एक प्रकारची गती द्यायची, खेड्यापाड्यातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी नवीन धोरणं आखायची. ती आखत असताना गावातला शेवटचा माणूससुद्धा त्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करायचा. या सगळ्या गोष्टी आरआरनी केल्या.
आणि नंतरच्या काळामध्ये त्यांच्याकडं गृह खात्याची जबाबदारी दिली. ही जबाबदारी घेतल्याच्या नंतर गुन्हेगारीवर आवड आणि शेतकऱ्याची लूट करणारा जो वर्ग आहे त्याच्यावर आवड या संबंधीची आपली कारकीर्द ही लोकांच्या लक्षात राहील या प्रकारचं काम त्यावेळी त्यांनी केलेलं होतं. ते निघून गेले, पण समज महाराष्ट्र हरला. एक कर्तृत्वान, स्वच्छ चारित्र्याचा, दृष्टी असलेला आणि ज्याच्या भवितव्यामध्ये महाराष्ट्राचं भवितव्य आम्ही पाहत होतो असा हा जीवाभावाचा सहकारी निघून गेला. याची अस्वस्थता होती, पण आनंद आहे की सुमनताईंनी आणि त्यानंतर अलीकडे मी बारकाईनं बघतोय रोहितनी ही कमतरता भरून काढण्याचा निर्धार केला आहे. तुम्हाला सगळ्यांची साथ त्यांच्या पाठीशी कायम राहावी ही आग्रहाची विनंती या ठिकाणी. तुम्ही काही चिंता करू नका. मी महाराष्ट्रामध्ये हिंडतोय, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतोय, लोकांना भेटतोय, नव्या पिढीला भेटतोय आणि मला चित्र हे दिसतंय की महाराष्ट्राच्या जनतेनं महाराष्ट्रात परिवर्तन करण्याचा निकाल घेतलेला आहे.